नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. शाकंभरी नवरात्र सुरू झालेली आहे. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र असते, चैत्र नवरात्र असते, त्याचप्रमाणे आणि तितकीच शाकंभरी नवरात्रसुद्धा महत्त्वाची आहे. या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. भलेही तुमची कुलदेवी कोणतीही असेल, कुलदेवीची सेवा होणं गरजेचं आहे. आणि आपण बघा, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चढउतार असतात, काही ना काही अडचणी असतात. त्या माझ्याही असतील, तुमच्याही असतील किंवा इतर जे आपण यूट्यूबर्स बघतो, आपल्याला वाटतं कॅमेऱ्यामध्ये जे दिसतंय किती सुंदर त्यांचं आयुष्य आहे, पण असं नसतं. प्रत्येकाच्या घरामध्ये पडद्याच्या मागे किंवा काही चढ उतार आयुष्यामध्ये असतातच असतात. तर या सगळ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर निघावं म्हणून बरेच जण काय करतात आजकाल तर बघा की ह्या वस्तू हातात घाला असं होईल, त्या वस्तू भिंतीवर लावा, त्या वस्तू घरात ठेवा, त्या वस्तू देवघरात ठेवा. याच्यामुळे काय होतं की जो आपण अडीअडचणीसाठी घरात पैसा ठेवलेला आहे, आपलं मन मारून स्वतःसाठी काही गोष्टी घेतल्या नाही, मुलांसाठी काही गोष्टी घेतल्या नाही, पण चला एक आशा, खरंच हे एवढं सांगतायत मग ह्या वस्तू घेतल्याने आपल्याला काहीतरी फायदा होईल म्हणून साठवलेला मागे टाकलेला पैसा आपण खर्च करून त्या वस्तू घेतो आणि बऱ्याच वेळेला त्याचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. मग नंतर ना खूप जास्त मन आपलं तुटतं, तुळतुळ करतं. तर म्हणून तुम्हाला सांगते की तुमचा जो काही अड अडीअडचणीसाठी पैसा साठवलेला आहे तो जशास तसा राहावा आणि घरच्या घरी फ्रीमध्ये आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू सुटाव्यात यासाठी या नवरात्रीमध्ये किंवा अगदी वर्षभर जरी ही सेवा तुम्ही केली ना, या सेवेचे खूप जास्त अनुभव आहेत. मी स्वतः केलेली आहे, या अगोदर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. इतके सारे म्हणजे त्याच्यावर कमेंट आहेत ना की खूप प्रॉब्लेम्स जे आहेत ते या सेवेमुळे साध्या सोप्या सुटलेले आहेत. आणि ठीक आहे, तुमच्या घरामध्ये महिला कोणी नाही आहे करणारी, तर घरातील पुरुषांनी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, घरा घरातील मुला मुलींनी जरी आपल्या कुटुंबासाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तुम्ही वृद्ध आहात, न लग्न झालेले आहात, लग्न झालेले आहात, तुम्ही विधवा आहात, म्हणजे कोणीही करू शकतं. कारण कुलदेवीची सेवा करण्यासाठी मी करू शकते का, तू करू शकते का, असा कोणताही भेदभाव नाही, कारण ती आपली आई आहे. आणि आपल्या आईसमोर जी काही आपली परिस्थिती आहे ती मनापासून मांडणं आणि या परिस्थितीमधून मला बाहेर काढावी यासाठी विनंती करणं हा आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे. त्याच्यामुळे काहीही असं मनात आणू शक आणू नका की मी करू शकते का, तुम्ही करू शकत नाही का. पौष शुक्ल अष्टमीपासून ते पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्र हा उत्सव साजरा केला जातो. तारखेनुसार सांगायचं झालं तर यंदा हा उत्सव सात जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान साजरा केला जाणार आहे. तर या काळामध्ये आज दिवसभरामध्ये कधीही तुमच्या देवघरासमोर विशेष पूजा मांडणी वगैरे काहीही नाही, देवघरासमोर आपल्या कुलदेवीसाठी तेरा तारखेपर्यंत एक अखंड दिवा जो आहे ना तो आवर्जून प्रज्वलित करा. अखंड दिवा कसा लावावा हा व्हिडिओ चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार आपल्या कुलदेवीसाठी हा अखंड दिवा लावा आणि हा अखंड दिवा लावत असताना संकल्प करा की माझ्या घरामध्ये सुखशांती राहू दे, नवरा बायकोचं जमत नसेल तर आमच्या दोघांमध्ये एकोपा प्रेम वाढू दे, घरात व्यसन असेल तर व्यसनमुक्ती होऊ दे आणि तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन की कुलस्वामिनी तुमची माझ्यावर माझ्या कुटुंबावर कृपा व्हावी, माझ्या घरात सुख शांती नांदावी, माझा संसार सुखाचा व्हावा, यासाठी मी हा अखंड दिवा तुमच्यासाठी प्रज्वलित करत आहे असं सांगा आपल्या कुलदेवीला आणि अत्यंत मनोभावे हा दिवा तुम्ही लावा. बघा तेरा तारखेपर्यंत हा अखंड दिवा जरी आपण आपल्या कुलदेवीसाठी लावला ना, घरातील वातावरण, घरातील नकारात्मकता ही पूर्णपणे दूर झालेली आहे. घरात शांतता वगैरे प्रत्येकाच्या वागण्या बोलण्यात फरक सुद्धा तुम्हाला जाणवू लागेल. फक्त काय आहे ना, विश्वास महत्वाचा आहे आणि कुलदेवीची सेवा करणं गरजेची आहे. आजकाल काय आहे ना, आपण कुलदेवी कुलदैवत सोडतो आणि भलं मोठं याची त्याची हे सेवा ते सेवा कर आपण करत बसतो. पण तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल, फक्त आपली कुलदेवी कुलदैवत आपल्या पितरांचं स्मरण आणि गुरूंची सेवा जरी तुम्ही केली नाही अशा चार सेवा, तर आयुष्यात तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. आणि बघा, आयुष्य म्हटलं की चढ उतार आलेच, पण त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग सुद्धा या चार सेवेंच्या आशीर्वादामुळेच तुम्हाला मिळतील. आणि कितीही मोठ्यातलं मोठं संकट असू द्या, काहीही असू द्या, त्यातून तुम्ही शंभर टक्के बाहेर पडाल. म्हणून अखंड दिवा आपल्या कुलदेवीसाठी या नवरात्रीमध्ये आवर्जून लावा. दुसरं म्हणजे की दररोज या नवरात्रीमध्ये आणि त्याचबरोबर अगदी वर्षभर तुम्ही केलं तरी काही हरकत नाही, ते म्हणजे आपल्या कुलदेवीला दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवा. काही साखरेचा, खडी साखरेचा, एखाद्या फळाचा, कशाचाही नैवेद्य दाखवा. आणि त्यानंतर तांबूल म्हणजे पानाचा विडा दररोज आपल्या हाताने बनवून तुम्ही कुलदेवीला अर्पण करा. तुमची इच्छा बोलून की मी एकशे आठ दिवस, वर्षभर, तीन महिने, सहा महिने काय जे आहे मी हा पानाचा विडा कुल आई कुलस्वामिनी तुम्हाला अर्पण करत आहे, माझा हा हा प्रश्न आहे, यातून मला बाहेर काढा. बघा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतील. इथे सुद्धा विश्वास महत्वाचा आहे. समजा आता आज तुम्ही तांबूल म्हणजे पानाचा विडा अर्पण केला, आज सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला करायचा, तो दिवसभर रात्रभर तसाच तिथे राहू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं स्नान झालं, आपण देवपूजा वगैरे करणार, तर तो पानाचा विडा ठेवलेला किंवा तो तांबूल घ्यायचा आणि आपल्या घरातील, तुमच्या घरातील कोणी आजारी व्यक्ती असेल, रोगी व्यक्ती असेल की तिला तुम्ही खूप दवाखाना करताय पण फरक दिसत नाही, अगदी म्हणजे पूर्णच खावा असं नाही, त्या पानाचा एक तुकडा जरी कुलदेवीचा प्रसाद म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला खाऊ घातला, ठीक आहे, डायरेक्ट खाऊ शकत नाही ना, त्यांना जे आपण जेवण बनवतो शुद्ध शाकाहारी, त्याच्यामध्ये थोडंसं टाका, खाऊ घाला. घरातील सर्वांनी हे पान थोडं थोडं खा किंवा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी हे पान खाल्लं ना तर याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट जे आहेत ना ते हळूहळू बघायला मिळतील. आणि घरात कोणाला जर पानाची ॲलर्जी वगैरे असेल तर ज्यांना ॲलर्जी वगैरे नाही घरातील कोणत्या व्यक्तीला, तर त्यांना तुम्ही हे पान खायला दिलं तरीसुद्धा चालेल. कुलदेवीच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्या ज्या अडचणी आहेत ना त्या हळूहळू सुटू लागतील. आणि त्याचबरोबर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दररोज सकाळ आणि संध्याकाळ कुलदेवीची आरती करण्याला करण्याचा प्रयत्न करा. कुलदेवीची आरती माहीत नसेल तर दुर्गे दुर्गट भारी ही आरती केली तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला गणपतीची सुख करता दुःख हरता आरती करायची आणि त्याच्यानंतर दुर्गे दुर्गट भारी आरती करायची, जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नसेल तर. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये दररोज तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो एक माळ किंवा अकरा माळ जप करण्याचा प्रयत्न करा. आणि माळ घेऊन जरी शक्य नसेल ना तर अगदी टायमिंग लावून दहा मिनिटं पंधरा मिनिटं दररोज त्या मंत्राचा जप करा आणि आपल्या कुलदेवीला तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या बोलून दाखवा. आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवार्णव मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता ही शाकंभरी नवरात्र जी आहे तर ह्या शाकंभरी देवी कोण आहेत तर याची कथा एक जी आहे ती ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. त्यानुसार एकदा खूप मोठा दुष्काळ पडला, लोक अन्न पाण्याविना उपाशी राहिले, त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला करुणा आली, तिने आपल्या अंगातून असंख्य शाक म्हणजेच भाज्या उत्पन्न केल्या, त्या भुकेल्यांना खाऊ घातल्या, त्यामुळे अनेक लोक दुष्काळातून वाचले. त्यामुळे या देवीला शाकंभरी असे नाव मिळाले आहे. एका दुसऱ्या धार्मिक कथेनुसार केदार हरिद्वार केदार रस्त्यावर कुमाऊ टेकडीवर देवीने एक हजार वर्ष केवळ शाकभाज्या खाऊन तपश्चर्या केली, त्यामुळे ही देवी शाकंभरी देवी या या नावाने प्रसिद्ध झाली. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात त्याबाबतचे संदर्भ जे आहेत ते आढळून येतात. तिसरी एक कथा याबद्दल सांगितली जाते ती म्हणजे फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली, होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला, पृथ्वी शुष्क झाली, धान्य फळं आदी सर्व उत्पन्न होईनासे झाले, दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवन भगवती देवीची उपासना आरंभली. निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जप, जाप्य यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक, भाज्या, फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला, परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले.
शाकंभरी ही अठरा पगड जातींची म्हणजे सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारींचे पूजन करणे ह्या नवरात्रीतील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. त्यामुळे या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा सुद्धा होईल तेवढा जास्तीत जास्त पाठ करा, कन्यापूजन करा. काहीच शक्य नाही झालं, तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी भरा, देवीचा मान सन्मान करा. मंदिरात जाऊन शक्य नसेल तर या नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज किंवा कोणत्याही एका दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी भरा. तुमच्याकडे तुमची कुलदेवी जर शाकंभरी देवी असेल तर या नवरात्रीमध्ये उपवास धरा, कुळाचार कुळधर्म पौर्णिमेच्या दिवशी करा. तर या पद्धतीने आपण ही शाकंभरी नवरात्र जी आहे ना ती साजरी करू शकतो आणि आपल्या कुलदेवीची कृपा आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर प्राप्त करून घेऊ शकतो. नमस्कार.